हरपवडे येथील दिशा स्ट्रॅटजी कोचिंग क्लासेसच्या वतीने चौथी प्रज्ञाशोध सराव परीक्षेस उत्स्फूर्त प्रतिसाद, एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांचा सहभाग. धामणी खोऱ्यातील दिशा स्ट्रॅटजी कोचिंग क्लासेस हरपवडे, तालुका पन्हाळा यांच्या वतीने परिसरातील इयत्ता चौथीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांसाठी दिशा कोचिंग क्लासेस हरपवडे तसेच स्ट्रॅटजी कोचिंग क्लासेस कोतोली यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता चौथी प्रज्ञाशोध सराव परीक्षेचे आयोजन दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. त्यामध्ये एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. हरपवडे, तालुका पन्हाळा येथे सन दोन हजार अठरापासून सुरू असलेल्या दिशा स्ट्रॅटजी कोचिंग क्लासेस अंतर्गत आज तागायत नवोदयसाठी पंधरा विद्यार्थी सिलेक्टेड झाले आहेत. त्याचबरोबर पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य जिल्हा गुणवत्ता यादीत आज तागायत पस्तीसपेक्षा जास्त विद्यार्थी, चौथी प्रज्ञाशोध परीक्षेत दरवर्षी तालुका गुणवत्ता यादीत दहापेक्षा जास्त विद्यार्थी, तसेच स्थानिक स्तरावरील होणाऱ्या सर्व खाजगी परीक्षांमध्ये येथील विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केलेली आहे. या क्लासेस अंतर्गत दिनांक सोळा रोजी चौथी प्रज्ञाशोध ही दोनशे गुणांची सराव परीक्षा हरपवडे विद्यामंदिर येथे घेण्यात आली होती. त्यामध्ये राधानगरी, पन्हाळा, गगनबावडा, करवीर या तालुक्यातून एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये बाहेरील मुलांचे एक ते तीस नंबर तसेच क्लासमधील मुलांचे एक ते पंधरा नंबर काढण्यात येऊन सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या परीक्षेचे नियोजन हेमंत खोडके, प्रकाश गोते, श्रीकांत यादव, सागर चव्हाण, सोनम सूर्यवंशी यांनी केले होते. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात आज तागायत एक नामांकित कोचिंग क्लासेस म्हणून हरपवडे येथील दिशा स्ट्रॅटजी कोचिंग क्लासेसला ओळखले जाते. ही निवासी कोचिंग क्लासेस विद्यार्थी व पालकांसाठी हमखास यशाची खात्री देणारी क्लासेस म्हणून ओळखली जाते. त्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यास इयत्ता चौथी प्रज्ञाशोध तसेच पाचवी शिष्यवृत्ती व नवोदयसाठी आजच प्रवेश घ्यावा, असे आवाहन क्लासेसचे प्रमुख हेमंत खोडके यांनी केले आहे. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी हरपवडेहून अनिल सुतार.